नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे गांधी आणि सावरकर मुसलमानांशी कसे वागत. मित्र हो, अरविंद केजरीवाल हा खरा व्हिडिओचा विषय असायला पाहिजे. पण वाटतं तेवढा तो विषय साधा नाही. त्यात अनेक गुंतागुंती आहेत आणि देशव्यापी असा तो विषय आहे. आंतरराष्ट्रीयसुद्धा तो होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या तिकीट वाटपावरून जो विलंब होत आहे तो देखील विषय आहे. पण सध्या सावरकर चित्रपट रणदीप हुडाचा गाजतो आहे, चांगला चालला आहे. त्यानिमित्तानं जुना ताजा इतिहास काय आहे ते जाणून घेण्याची लोकांना एक इच्छा निर्माण झालेली आहे. फाळणीवर काल मी व्हिडिओ करताना असं म्हटलं होतं की जे अनेक पर्याय होते त्यात मुसलमानांचं प्रबोधन करणं आणि किंवा त्यांच्याशी यादवी युद्ध करणं असे दोन पर्याय होते. तर प्रबोधन करणं या माझ्या शब्दप्रयोगाला त्याच्यावर ज्या प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत त्या प्रबोधन करून हे लोक कधीही सुधारणार नाहीत अशी प्रतिक्रिया आलेली आहे. <clears throat> मी प्रबोधन म्हणतो त्यावेळेला लक्षात घ्या, दोन प्रकार आहेत प्रबोधनाचे, एक गांधींनी सांगितलेला आणि एक सावरकरांनी सांगितलेला. हा विषय आपण खोलात जाऊन नीट समजून घेतला तर मुसलमानांची समस्या आत्ता तुम्हाला जेवढी उग्र वाटते तेवढी वाटणार नाही. ती सोडवता येईल असा एक विश्वास निर्माण होतो. केवळ आपल्यावर जास्त बंधनं, आपलं वर्तन हिंदूंनी सुधारायला पाहिजे. गांधींची प्रबोधनाची काय कल्पना आहे? ती कल्पना अशी आहे की कोणत्याही प्रकारे सहजीवनाच्या मुसलमानांवर अटी घालायच्या नाही, त्यांना संपूर्ण स्वातंत्र्य, कारण एकत्र कुटुंबामध्ये हिंदू हे जर मोठे असतील, ज्येष्ठ बंधू असतील, तर हिंदूंनी स्वतःवर बंधनं घालून घेतली पाहिजेत आणि धाकट्या भावाला सांभाळलं पाहिजे, त्याला जसं वाटेल तसं वागू दिलं पाहिजे. त्याचा विश्वास संपादन करणं हे पहिलं लक्ष असलं पाहिजे. विश्वास संपादन कसा होतो की त्याच्या मागण्या मान्य करणं, आपण जे म्हणू ते आपल्याला मोठ्या भावाकडून मिळतं, असा एक विश्वास निर्माण झाला तर तो आपल्याशी सहजीवनाला सिद्ध होईल, अशी गांधींचा असा सिद्धांत आहे. खिलाफत चळवळ जेव्हा त्यांनी सुरू केली त्यावेळेला स्वामी श्रद्धानंद असं म्हणाले की आता आपण त्यांच्यासाठी एवढी चळवळ सुरू करतो आहोत, त्यांचा विषय आपण आपला म्हणून घेतला आहे आणि आपण स्वातंत्र्य आंदोलनाचा तो एक भाग खिलाफतीची पुनर्स्थापना केलेला आहे, तर आपण त्यांच्याकडे काही मागण्या करूया की ते मुसलमानांकडे मागण्या करूया की ते गोहत्या करणार नाहीत, गोमांस भक्षण करणार नाहीत, अशी मागणी आपण करूया. ते त्याला मान्यता देतील कारण त्यांना खिलाफतीची पुनर्स्थापना हवी आहे. गांधी म्हणाले की अशी बंधनं घालून जे ऐक्य होतं ते खरं नसतं आणि टिकाऊ नसतं. ऐक्य, एकोपा हा अंतःकरणापासून निर्माण व्हावा लागतो, त्यासाठी बंधनं घालू नका. गायींचे कळपच्या कळप जेव्हा वाघाच्या पोटात जातील त्यावेळेला एक दिवशी वाघाच्या मनात गोमांसाविषयी एक घृणा, शिशारी, उबग असा निर्माण होईल आणि त्या दिवशी तो गोमांस खाणं सोडून देईल. ते जे परिवर्तन होईल ते चिरंतन परिवर्तन, ते खरं परिवर्तन. आपण आपल्याला ऐक्य, हिंदू मुस्लिम ऐक्य जे हवंय ते या पद्धतीचं हवंय की मुसलमानांना आपण हिंदूंवर अत्याचार करतो, आपण हिंदूंवर अन्याय करतो, त्यांना हिंसा करतो, बलात्कार करतो, धर्मांतर त्यांची करतो, करू द्या, एक दिवशी त्यांना निश्चित पश्चात्ताप होईल आणि त्या दिवशी ते सुधारतील. तो दिवस हिंदू मुस्लिम ऐक्याचा भाग्यशाली दिवस म्हणून आपण साजरा करू. पण बंधनं घालू नका, ते कृत्रिम असतं. याचे परिणाम काय झाले ते आपल्याला माहिती आहे. त्यांनी ज्या ज्या मागण्या केल्या त्या आपण मान्य करत गेलो आणि शेवटी पाकिस्तानची मागणी त्यांनी मान्य केली, ती आपल्याला मान्य करावी लागली. मुसलमान वाटेल त्या मागण्या करतील तर त्याला एक प्रत्युत्तर म्हणून दुसरी काही हिंदूंनी आपली स्वसंरक्षणार्थ, आत्मरक्षणार्थ काही सिद्धता केली होती का नाही? टिळकांनी केली होती. टिळकांनी लखनौ करारामध्ये मुसलमानांच्या लोकसंख्येच्या मानानं जास्त जागा त्यांना विधानसभेत आणि लोकसभेत दिल्या, पण त्यांची धर्मांधता वाढू नये, त्यांची उग्रता वाढू नये म्हणून टिळकांनी हिंदूंना सामर्थ्य देण्यासाठी शिवजयंती उत्सव आणि गणेशोत्सव सुरू केलेले होते. गांधींना संघटन करणं हेच मान्य नव्हतं, कारण संघटन मुसलमानांना आवडत नाही. मुसलमान सोडून दुसऱ्या कोणत्याही लोकांनी संघटन केलेलं त्यांना आवडत नसल्यामुळे हिंदूंनी संघटन करावं ही कल्पनाच मुसलमानांना सहन होत नव्हती. त्यामुळे त्यांच्या मनात हिंदूंविषयी अविश्वास निर्माण होत होता. म्हणून गांधींचा संघटनेला विरोध होता. काँग्रेसचा संघाला जो विरोध आहे तो त्या अर्थानं आहे की मुसलमानांना संघटन नको आहे, आणि तरी एवढी मोठी हिंदूंची संघटना कशी काय निर्माण झाली? काँग्रेसला ते मनातून सलतंय. आता सावरकरांचा दृष्टिकोन काय होता ते पाहू. सावरकरांनी एक सूत्रबद्ध वाक्य सांगितलं होतं. ते वाक्य असं होतं, मुसलमानांशी वागताना आपण कसं वागलं पाहिजे, त्यांना जी भाषा समजते त्या भाषेत त्यांच्याशी बोललं पाहिजे. ते वाक्य असं आहे सावरकरांचं गाजलेलं, याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्या वाचून, विरोधाल तर तुमचा विरोध उच्छेदून, हिंदू एकट्याच्या बळावर या देशाचं भवितव्य घडवू शकतात. अशी भाषा हिंदू जेव्हा वापरतील तेव्हा मुसलमानांना ती भाषा कळेल आणि त्यांच्यात सुधारणेला सुरुवात होईल. मुसलमानांची तुम्हाला काहीही गरज नाही असं माना आणि स्वतंत्रपणे आत्मभान जागृत असं जगायला शिका. मुसलमानांची तुम्हाला आवश्यकता नाही, उपयुक्तता नाही, त्यांच्या अस्तित्वाची तुम्ही दखलही घेत नाही. असं जेव्हा वातावरण निर्माण होईल त्यावेळेला आपली उपयुक्तता मुसलमानांना पटवून द्यावी लागेल. हिंदूंशी जर सहजीवन करायचं असेल तर आपली उपयुक्तता, आमची तुम्हाला बाधा होणार नाही, आमचा तुम्हाला त्रास होणार नाही, हे मुसलमानांना पटवून द्यावं लागेल. त्यावेळेला सहजीवनाच्या अटी हिंदू घालू शकतील. आत्तापर्यंत काय होतं त्यावेळेला आणि आजसुद्धा सावरकर गेल्यानंतर सुद्धा सहजीवनाच्या अटी मुसलमानांनी घातलेल्या आहेत, हिंदूंच्या मुसलमानांवर काही अटी नाहीत. सावरकरांचं म्हणणं असं होतं, तुम्ही अशी परिस्थिती निर्माण करा की तुम्हाला अटी घालता येतील. हिंदूंनी कसं जगलं पाहिजे, तर हिंदूंच्या जीवनाविषयी मुसलमानांना असूया वाटली पाहिजे की अरे हे किती स्वाभिमानानं आणि किती श्रीमंतीत आणि किती स्वावलंबी आणि सर्व भौतिक सुखसोयी यांच्याकडं आहे, त्यांना चांगल्या नोकऱ्या आहेत, यांना मोठी घरं आहेत, यांच्या कुटुंबामध्ये शांतता आहे, कुटुंबामध्ये एकोपा आहे, सलोखा आहे, कपडे चांगले घालतात, लग्नामध्ये चांगले खर्च, आपल्यासारखं दारिद्र्य नाही, कुटुंब नियोजन केल्यामुळे सगळं कसं आटोक्यात आहे. तुम्हाला असूया निर्माण करा, असं सावरकरांचं म्हणणं होतं. हिंदू तरुणांनी मुसलमान तरुणींशी लग्न केलं पाहिजे. मुसलमान तरुणींना हिंदू पुरुषाशी लग्न करण्याची इच्छा झाली पाहिजे की मी हिंदू कुटुंबात सून म्हणून गेले तर आत्ता मला जे जीवन जगायला मिळतंय त्याच्यापेक्षा चांगलं जीवन मला जगायला मिळेल. मुसलमान स्त्रीचं आयुष्य कसं आहे? आंबेडकर असं म्हणाले, सगळ्या जगामध्ये दुःखी जीव कोणता असेल तर ती मुसलमान स्त्री आहे. तिला पुरुषाच्या दास्यत्वात जन्मभर कायम राहावं लागतं. तिला सूर्यप्रकाशसुद्धा तिचा जो पुरुष वर्ग आहे तो मिळू देत नाही. त्यामुळे मुसलमान स्त्रियांची हाडं ही नेहमी कमकुवत असतात, त्या क्षयाला बळी पडतात. हिंदू स्त्रिया या तुलनेनं खूपच स्वातंत्र्य भोगतात. तर मुसलमान स्त्रियांना अशी इच्छा निर्माण झाली पाहिजे की आपण हिंदू कुटुंबाशी संपर्क वाढवला पाहिजे, त्यांच्या घरात सून म्हणून आपण गेलं पाहिजे. हे कधी होईल? जेव्हा रस्त्यातून मुसलमान हिंदू तरुण ताठ मानेनं जाईल, त्यांची संचलनं होतील, त्यांच्यात पौरुष जागेल, त्यांच्यात सैनिकी वृत्ती जागेल आणि कोणत्याही प्रकारे मुसलमानांची मनावर जी एक भीती आहे त्यांच्या क्रौर्याची, ती कोणत्याही प्रकारे राहणार नाही. असं जेव्हा होईल तेव्हा हिंदू हे सहजीवनाच्या अटी घालू शकतात आणि त्यावेळेला मग प्रबोधन करायचं, ती वेळ येते. ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर मग तुम्ही संवाद सुरू करता की आपले पूर्वज समान आहेत, आपण एकत्र का यायचं, आपल्या चालीरीती समान आणि तुम्ही मूळचे हिंदूच आहात. त्यामुळे इतरांपेक्षा सावरकर काय म्हणाले होते, जगातल्या सर्व मुसलमानांपेक्षा भारतातले हिंदू तुम्हाला अधिक जवळची आहे, ती जाणीव निर्माण करूया. सावरकर काय म्हणाले की काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनामध्ये काँग्रेसनी मुसलमानांच्या पाया पडायला सुरुवात केली, लांगूल चालन सुरू केलं, मुसलमानांची राहण्याची खाण्याची तिकीटंसुद्धा काढून दिली. इथे फसलं, इथे चुकलं. देशभक्ती अशी विकत घेता येत नाही, पैसे देऊन देशभक्ती घेता येत नाही. देशभक्ती ही अंतःकरणातून निर्माण व्हावी लागते. त्यामुळे हिंदूंचं अनुकरण देशभक्तीत आणि सर्व व्यवहारात, राष्ट्रीय व्यवहारात मुसलमानांना करावं असं वाटेल अशी परिस्थिती आपण निर्माण केली पाहिजे. एक तुम्हाला पटेल असं उदाहरण देतो. आणीबाणीमध्ये बाळासाहेब देवरस यांना अटक झाली होती आणि ते येरवडामध्ये होते आणि त्याला अनेक पक्षांचे कार्यकर्ते त्यांना पण कारावासात बंद करण्यात आलं होतं. तर बाळासाहेबांच्या सहवासात अनेक पक्षांचे लोक येत होते आणि मुसलमानसुद्धा जे आणीबाणीच्या विरोधात निदर्शनं करून कारागृहात बंद झाले होते ते सुद्धा बाळासाहेबांच्या सहवासात होते आणि बाळासाहेबांच्या चांगल्या वर्तणुकीचा, एक प्रभावशाली वर्तणूक त्यांची होती, तिचा प्रभाव मुसलमानांवर पडला. आणि मग काही मुसलमानांनी आणीबाणी संपल्यानंतर मुंबईतल्या भायखळ्याला राहणाऱ्या काही मुसलमानांनी बाळासाहेबांना पत्र लिहिलं नागपूरला की आम्हाला आमची मुलं संघाच्या शाखेवर घालायची आहेत, तरी तुम्ही त्यांना संघाच्या शाखेवर येऊ द्यावं, आम्हाला सहजीवन हवं आहे. बाळासाहेबांनी ते पत्र भाजपच्या भायखळ्याच्या, भाजपच्या नव्हे संघाच्या भायखळ्याच्या कार्यालयात पाठवलं आणि सांगितलं की ज्यांना इच्छा आहे त्यांना नुसतं जाऊन सांगा की या म्हणून, त्यानंतर पुन्हा त्यांना कधीही भेटू नका, त्यांना ते स्वतःच्या पायाने शाखेत येऊ देत. बाळासाहेबांनी असं का सांगितलं? कारण आपण जर त्यांना शाखेवर या असं बोलवायला गेलो तर ते त्याचा अर्थ असा लावतात की आपली गरज यांना आहे, मग ते अटी घालतात, आम्ही शाखेवर येऊ पण भगव्या ध्वजाला प्रणाम करणार नाही, आम्ही शाखेवर येऊ पण प्रार्थनेत हिंदू राष्ट्रांगभूता म्हटलंय ते आम्ही म्हणणार नाही. त्यांना अशी अटी घालायची संधी देऊ नका, त्यांना स्वतःच्या पायाने येऊ द्या, म्हणजे मग त्यांना कळेल की शाखेवर इतकं चांगलं सगळं वातावरण आहे खेळीमेळीचं, फक्त एकच आहे भगव्या ध्वजाला प्रणाम करावा लागतो. मग इतकं चांगलं वातावरण जे आहे तर मग भगव्या ध्वजाला प्रणाम केल्यानं बिघडलं कुठे, असं त्यांच्या मनामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे. हे प्रबोधन, या प्रबोधनामध्ये, कारण एरवी प्रबोधन करून मुसलमान समाज कधी सुधारणार नाही असं जे म्हणतात, आणि फाळणी झाली ते बरंच झालं नाही, त्या मुसलमानांच्या आपण कसं वागलो असतो असं ते म्हणतात, ते कुठेतरी पौरुषामध्ये पुरुषार्थात कमी पडतात. आणि मग त्यांच्याकडे दुसरा मुसलमानांना सुधारण्याचा त्यांच्याकडे दुसरा उपाय काय ते ते सांगत नाहीत. दुसरा उपाय एकच आहे की त्यांनी पाकिस्तान मागितलं की पाकिस्तान त्यांना द्यायचं, कारण तुम्ही मुसलमानांच्या बरोबर सहजीवनाला घाबरून जर तयार होत नसाल तर त्यांना पाकिस्तान मागितल्यानंतर देणं हा एकच पर्याय तुमच्याकडे राहतो. जर तुम्हाला पाकिस्तान द्यायचं नसेल आणि अखंड भारत पाहिजे असेल तर तुम्हाला मुसलमानांचं अस्तित्व काही काळासाठी विसरून जा, त्यांना असूया वाटेल इतकं तुम्ही स्वाभिमानानं आणि उन्नत जीवन जगा. आणि मग जेव्हा त्यांना त्यांची उपयुक्तता सार्वजनिक जीवनातील संपेल त्यावेळेला ते स्वतःहून तुमच्याकडे आम्ही पण आहोत, आमच्याकडे पण लक्ष द्या, आम्हाला सहजीवन हवं आहे असं ते म्हणतील. यात त्यांच्यावर कुठेही अन्याय होत नाही. तुम्ही कोविड काळामध्ये ही जी साथ आली होती 2 वर्षापूर्वी, तेव्हा आपण स्वतःवर बंधनं घालून घेतली होती की नाही? कोणाशी संपर्क ठेवायचा नाही, कोणाशी बोलायचं नाही, काही नाही. आपल्या घरचे लोक जरी मृत पावले तरी त्यांना अग्नी द्यायला आपल्याला जाता येत नव्हतं. ती बंधनं आपण चांगल्या उद्दिष्टासाठी केली ना, स्वीकारली ना. तसंच काही काळ तुम्हाला मुसलमानांशी कठोर वागावं लागेल, अंतिमतः ते फलदायी होईल. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.